आमदार अनिल बाबर यांच्या निधनानं आपण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. अनिल बाबर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याच्या सूचनाही प्रशासनाला दिल्या आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेनेचं केलेलं कार्य कधीही न विसरण्याजोगं आहे. सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागामध्ये पाणी आणण्यासाठी, सिंचनासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. कृष्णा खोऱ्यातील पाणी आणि टेंभू योजना कार्यान्वित व्हावी म्हणून ते सतत झगडत होते. बेघरांना घरं मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं, रक्तदान शिबिरांचं आयोजन करणं किंवा शिक्षण संस्थांच्या माध्यमातून शिक्षणाचा तळागाळापर्यंत केलेला प्रसार असो, अनिल बाबर यांनी एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं. खानापूर आटपाडी भागामध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी बाबर हे कायम एका लढाऊ वृत्तीनं लढले. त्यांनी या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या निधनानं शिवसेनेचा एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी, माझा जवळचा सहकारी आणि मार्गदर्शक आम्ही गमावलाय, असंही मुख्यमंत्री आपल्या शोकसंदेशात म्हणालेत.
अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना आहे. आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अनिल बाबर यांचं पहाटे दुःखद निधन झालं. कालच मी त्यांच्या मुलाशी बोललो, I C यूमध्ये होते आणि आज त्यांना लीलावती मुंबईमध्ये शिफ्ट करण्याचा देखील निर्णय झाला होता, परंतु दुर्दैवाने सकाळीच त्यांचं दुःखद निधन झालं. एक विश्वासू आणि प्रामाणिक सहकारी आम्ही, ज्येष्ठ सहकारी आम्ही गमावला आहे. खरं म्हणजे टेंभू योजना असो, त्यांच्या मतदारसंघातले अनेक प्रकल्प असतील, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम असेल, मतदार मतदारसंघामधले प्रश्न त्यांना वाचा फोडण्याचं काम असेल, त्यांनी अनेक प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू केले. अतिशय धडपडीचा माणूस, सर्वसामान्य माणूस आणि अतिशय साधा सोपा माणूस आणि स्वच्छ मनाचा आमचा सहकारी हरपलाय. फार मोठं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख भरून येण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी, एकदम भावपूर्ण आदरांजली अर्पण.
तर शिवसेना संघटनेचं कसं नुकसान झालेलं आहे?
शिवसेना संघटनेचं मी सांगतो ना की तो चांगला संघटक होता, चांगला एक प्रशासनाचं काम पाहणारा आणि आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार सातत्याने जो पाठपुरावा कसा करतो मतदारसंघातल्या कामांसाठी, त्याचं एक उदाहरण त्यांच्या रूपाने पाहायला मिळालं.
बोल ना, बूम थोडा नीचे करो.
त्यामुळे एक विश्वासू आणि संघटक चांगला कार्यकर्ता.
Thank you sir. Yes.